मित्रांनो बघा, आता किती तीन, तीन दोन सात, तीन एक नऊ आणि दहा, अकरा बच्चे केलेले आहेत. हे दादा मागच्या वेळेस पण आले होते. मागच्या वेळेस थोड्यासाठी मित्रांनो यांचा सौदा सुटला होता. आता ह्या वेळेस सौदा हा झाला आहे सहा हजार सहाशे प्रमाणे. अं, ते महाजन तिथे उभे आहेत, त्यांनी घेतलेले बच्चे. मित्रांनो, बच्चे क्वालिटीचे आहेत सगळे बच्चे. अं, चारा खाणारे, चार पाच महिन्याचे बच्चे असतील मित्रांनो. आणि वजनामध्ये बत्तीस सतरा अठरा किलोची सगळी पट्टी भरेल मित्रांनो ही सतरा अठरा किलोप्रमाणे है ना. तुम्ही बघू शकतात बच्चांची क्वालिटी. महाजन, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
मनोज सीताराम महाजन, एरंडोल.
हां, एरंडोलच्या. चालेल. किती बच्चांचं टार्गेट तुमचं आता हे?
पन्नास बच्चा.
पन्नास बच्चांचं. मग आता किती झाले आपल्याकडे?
वीस झाले माझ्याकडे.
वीस झाले. चालेल.
पुढच्या वेळेस थोडीशी याच्यावरची क्वालिटी आणा, म्हणजे मग आणखीन.
बरं बरं नाही, ही सगळ्यात बेस्ट आहे.
हा हा.
बरं का, जास्त वयस्कर बी काही कामाची नाही एवढी निब्बर क्वालिटी.
कोणती जात आहे?
याच्यामध्ये बघा, शिरोही आहे, अजमेरी आहे आणि काही गुजरी आहे.
हम्म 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 अच्छा.
आता बघा, हे जो वाल्या कलरमध्ये हा शिरोहीचा आहे, हा अजमेरीचा आहे, हा गुजरीमध्ये येतोय. हा, हे प्युअर जे चॉकलेट आहे ना, हे अजमेरीमध्ये.
हा हा चलो लो, गाडी लो ना. चलो लय हो गाडी लय.
हे बघा, आता हे स्विफ्ट डिझायरमध्ये यांना जाऊ द्यायचे मित्रांनो. अकरा बच्चे आहेत मित्रांनो. सहा हजार सहाशे प्रमाणे सौदा आहे. बघा बच्चांची क्वालिटी बघा.
सातशे.
सातशे, हा सॉरी, सहा हजार सातशे, नंतर शंभर वाढले, सहा हजार सातशे प्रमाणे मित्रांनो.
इधर रे.
सहा हजार सातशे प्रमाणे सौदा आहे. मी सहा हजार सहाशे म्हणत होतो तेव्हापासून, नंतर शंभर वाढले होते, सहा हजार सातशे प्रमाणे. मित्रांनो, हे बघा, आता एक कारमध्ये चालले, स्विफ्ट डिझायरमध्ये गाडी आणली त्यांनी. आता तुम्हाला बच्चे बघा सोडून सोडून बघ, एक एक बच्चा मित्रांनो सतरा अठरा किलोचे बच्चे टोटल. सहा हजार सातशे प्रमाणे यांचा सौदा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता अकरा बच्चे येतील का?
जरत्याला जरता.
जाऊ दे.
बडा बडा. हाँ, चलो एरंडोल चलो रे तुम दोनों.
मित्रांनो बघा, हे बच्चे आता काढलेले आहेत. अरे ते लो बच्चे पकड उसको, पकड पकड उसको. तो सुटला. हे आता हे आठ बच्चे काढले मित्रांनो पाच हजार प्रमाणे. त्याच्यात बघा, हे पण आहे काही असे मोठ. हे बघा, हे बघा, पाच हजार प्रमाणे घेतले आठ बच्चे. आठा पंचेचाळीस आहेत. आता आता यावलचे हे फक्त पाहण्यासाठी आले होते. आता मग अं, घेतले त्यांनी, आले म्हणून. दादा, तुमचं गावाचं नाव सांगा. हो, यावल का? प्रॉपर यावल.
हो.
काय नाव घेणार यांचं?
राम राम यादव, राम यादव.
राम यादव. ठीक आहे. बघा मित्रांनो, हे बच्चे घेतले, यावल चालले आता आठ बच्चे.
नमस्कार मित्रांनो, आज क्वालिटी एक नंबर आलेली, तुम्ही बघू शकतात. एक नंबर क्वालिटीचे बच्चे आलेले आहेत मित्रांनो सगळेच. बघा ह्या हप्त्याला मित्रांनो असं बाहेरचं कस्टमर असतं ना, त्याच्यामुळे क्वालिटी देखील एक नंबर आणावं लागतं, कारण की लोक लांबून येतात आणि लांबून आल्यावर त्यांना क्वालिटी भेटली पाहिजे. आता गाडी चालू उतरलेली आहे, बच्चे अजून भुके तुम्ही बघू शकतात. तर त्यांना इथून मित्रांनो चारा हा सगळा इकतचा आणला जातो आणि तो त्यांना टाकला जातो. बघा हा रेडीमेड चारा खरेदी केलेला आहे. हां, बाकी निंबाच्या फांद्यातून तोडलेले आहेत. पण बाकी तुम्हाला अजून चारा वगैरे बघा, हे बघा हा इकतचा चारा जो खाली पडलेला आहे. क्वालिटी बघा मित्रांनो, ओरिजिनल जातीवंत शिरोही, शिरोही अजमेरी गुजरी, बाकी थोडेफार असतात असे मिक्समध्ये. हे बघा क्वालिटीचे बच्चे बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आज बच्चे आलेले आहेत आणि ओरिजिनल जातीचे बच्चे आलेले आहेत मित्रांनो. अशी क्वालिटी खूप दिवसानंतर येते, जशी आता त्यांनी आणलेली आहे. मित्रांनो मी त्यांना बोललो होतो की क्वालिटी आणताना तुम्ही एक नंबर आणा, कारण की जे आपले बाहेरचे कस्टमर असतात त्यांना क्वालिटी लागते. म्हणून मित्रांनो त्यांनी देखील तिकडे दाम टाकून क्वालिटी आणलेली नाही तर प्रत्येक वेळेस ते बाजाराच्या हिशोबाने कटिंगचा माल कधी कधी आणत होते. पण जसं आपण मित्रांनो यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला सुरुवात केली तर त्यांना आपण हे शब्द दिला होता की तुम्ही क्वालिटी आणा, तुमच्याकडनं क्वालिटी नक्की आमचे कस्टमर, आमचे जे व्ह्युअर्स आहेत, दर्शक आहेत, हे शंभर टक्के घेतील. आणि मित्रांनो तसं देखील घडलेलं आहे. आता कस्टमर देखील येत आहे, रस्त्यामध्ये आहेत, गाडी जस्ट आता आलेली आहे. मित्रांनो आपण साडे साडे अकराचा टाईम सांगतो, साडे अकरा वाजेपर्यंत तुम्ही इथं येऊन जायचं. हे बघा म्हणजे कसं मित्रांनो चालू चालू गाडी उतरलेली असते, बच्चे बघा असे भुके असतात, नजरेत बसत नाही, त्याच्यामुळे थोडं आता खातील, पाणी वगैरे पितील तेव्हा थोडंफार नजरेमध्ये बसतील, कारण की तिकडनं खरेदी करताना मित्रांनो बच्चे चरलेले घेतलेले असतात. आणि इथं जर आपण भुके बच्चे द्यायचं म्हटलं तर मित्रांनो मध्ये कस्टमरांच्या नजरेत बसत नाही. आणि याच्यामध्ये आता बघा आजची जी गाडी आहे, आजच्या गाडीमध्ये बऱ्यापैकी बच्चे मित्रांनो बघा असे मोठे बच्चे आले. हा कोटामध्ये बघा कलरमध्ये कोटा आहे, एक नंबर क्वालिटीचा कोटा आहे. हा शिरोहीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. हा बघा हा अजमेरीमध्ये बघायला भेटेल तुम्हाला, तो तिकडे अजमेरीमध्ये बघायला भेटेल. बघा थोडं मोठं बच्चा उचललं तिकडे बघा, बघा बच्च्याची क्वालिटी मित्रांनो. आज अशी क्वालिटी आलेली मित्रांनो, आज बऱ्यापैकी बच्चे मोठे आलेले आहेत. न मागच्या गाडीला थोडे बच्चे बारीक भरपूर होते, पण ह्या गाडीत मित्रांनो बारीक बच्चे खूप कमी आहेत, तुम्ही बघू शकता. टोटल कितने नाही अभी? अडीचशे अडीचशे नाही का ना मित्रांनो, टोटल अडीचशे नग आलेले आहेत. आता इथं सौदा झाल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल कसा सौदा झालेला आहे, काय झालेला आहे. जर कोणालाही खरेदी करायचा असेल तर मित्रांनो लगेच कॉन्टॅक्ट करा. माल आपली गुरुवारी गाडी येते, ही टॉप क्वालिटी खरेदी करण्यासाठी तुम्हाला गुरुवारी इथं स्पॉटवरती यावं लागणार धुळ्याला. लोकेशन वगैरे तुम्हाला सगळं सांगितलं जाईल. हे बघा किती मित्रांनो जवळपास अडीचशे बच्चे आणलेले आहेत मित्रांनो. कोणाला दहा घ्यायचे असतील, वीस घ्यायचे असतील, कितीही बच्चे घ्या मित्रांनो, नो टेन्शन. एक नंबर. म्हणजे इथं आल्यानंतर असं व्हायलाच नाही की आम्हाला बच्चे भेटले नाही किंवा काही झालं नाही. भरपूर बच्चे आणि सगळे सर सगळे मित्रांनो तुम्ही बघू शकता एका रेंजचे थोडंफार खालवर खालवर, म्हणजे जसं हाताचे पाचही बोट असतात ह्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला ज्याचा जसं दाम असेल तसे बच्चे तुम्हाला इथं घ्यायला भेटतील ओरिजिनल जातीचे. हे बघा अजमेरीमध्ये, हा बघा अजमेरीमध्ये मित्रांनो, शिरोहीमध्ये बघा तिकडचा, इकडे काही बारीक बच्चे पण आहे बघा गुजरीमध्ये. बघा हा गुजरीचा बच्चा बघा, बघा हा गुजरीमध्ये. त्याच्यानंतर इकडे बघा हा गुजरीमध्ये.
ये गुजरी में है.
हम्म
उसके बाद कोटा में.
अ, कोटा के बच्चे नहीं आए क्या आज? आए क्या? तो एक दिखा ना कोटा का. मित्रांनो, हा बघा अजमेरीमध्ये मुंडा. हे वस्तू बनेल मित्रांनो, पण वस्तूला भारी कडक बनणार आहे. हे बघा या अजमेरीमध्ये मित्रांनो, जी राजस्थानची ब्रीड आहे, शिरोही, गुजरी, अजमेरी, कोटा, अं, हे सगळे एक सारखे बनत असतात, हे जास्त फरक पडत नाही. हे बघा, म्हणजे ज नॉर्मली सत्तर किलोच्या पुढे यांचं वजन मित्रांनो होत असतं. बघा, हा कोटामध्ये तुम्हाला दाखवला होता मी.
जोड़ा जोड़ा मंगा रहा मैं.
जोडा ला का? एक काय इसका?
वो ला रहा मैं जोड़ा.
ला रे. तर तुम्हाला जोडा दाखवतो मित्रांनो. बघा बच्चे केवढे भारी, बघा मोठ्या क्वालिटीचे बच्चे आलेले. आता हा इकतचा चारा टाकलेला आहे त्यांना खायला, बघू शकता तुम्ही. हो, आता हे बघा, हे वस्तू बघा मित्रांनो, बुच्च्या कानामध्ये एक नंबर वस्तू. आणि मित्रांनो, ईद मार्केटसाठी अशी कुठलीही डिमांड नाही की कानाला बुच्चा राहिला तर घेतला जाणार नाही किंवा लोडी राहिली तर घेतला जाणार नाही, असं नाही मित्रांनो. ईदला फक- अं, सगळं जे नॅचरली त्याच्या अंगावरती आहे सगळं मित्रांनो ईदला चालतं, काही टेन्शन नाही. त्याच्या अंगावरती नॉर्मली जे नॅचरल राहील ते सगळं चालेल, फक्त शिंग मुडले नको पाहिजे, कान कापलेला नको पाहिजे. जो रेडीमेड आहे जन्मतः ते सगळं चालेल मित्रांनो. हे बघा व्हाईटमध्ये बघा केवढं भारी बच्चे. मित्रांनो, हे बच्चे आपल्या गावराण्यापेक्षा जास्त ग्रोथ करत असतात. जर चांगलं फीड वगैरे खायला असलं तर चांगल्या फीडवरती मित्रांनो बच्चे एकच नंबर ग्रोथ करत असतात. आता बघा, हा थोडा गावरानमध्ये क्रॉसमध्ये, पण बघा बच्चा कसा एक नंबर आहे. बघा, हे बघा, असे बच्चे घ्यायचे मित्रांनो खरेदीसाठी. जर तुम्हाला गावरानीमध्ये पण घ्यायचं म्हटलं तर खुजे बच्चे घ्यायचे नाही, क्वालिटी अशी पेडा बच्चे घ्यायचे. बघा आता कोटामध्ये बघा हा जोडा बघा, कोटाचा जोडा. मित्रांनो, कोटा माल खूप कमी भेटतो म्हणून आपण डायरेक्ट सांगत नाही, पण हा जोडाचा जोडा त्यांनी आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. एक नंबर कानाची लेंथ वगैरे सुंदरता, त्याची शिंगडी वगैरे जास्त, हे सुंदरता खूप भारी बनते याचीवाली. क्या बोल रहे जोड़ा की?
ये जोड़े के तो अपन बाईस हजार बोल रहे, कम ज्यादा करके दे देंगे.
कम ज्यादा करके दे देंगे, ठीक आहे मित्रांनो, होऊन जाईल कमी सौद्यामध्ये.
हम्म.
पट्टीमध्ये घेतला तर मित्रांनो होऊन जाईल. अं, नुसतं दोन घेतल्यावर थोडाफार अं, लागेल कुठं किंमत, समोर आल्यावर होऊन जाईल. बावीस बोलले भाऊने, काय हरकत नाही, बावीस खूप जास्त बोलले, पण आपण समोर आल्यावर कमी करून टाकू. हा बघा कोटामध्ये बारीक बच्चा एक.
रवि है ना, साढ़े सात साढ़े छह परमाने साढ़े छह सात साढ़े.
हा हो मित्रांनो, इथे जी क्वालिटी तुम्हाला आता बघायला भेटेल पाच हजारापासून तर जवळपास अं, आजच्या तारखेला साडेसातपर्यंत तुम्हाला इथं अं, किमती बघायला भेटेल. अं, बाकी अजून तुम्ही मॅटर करता तुम्ही किती बच्चे घेताय, जेवढी जास्ती पट्टी तुम्ही घेणार तेवढं तुम्हाला मित्रांनो किमतीमध्ये शंभर टक्के कमी होईल. आणि लांबच्या कस्टमरांना आपण अं, मित्रांनो शे दोनशेने कमीच देतो, कारण की लांबून आलेले असतात आपल्या नावावरती, आणि जेणेकरून अजून तिकडचे भरपूर कस्टमर यावा यासाठी मित्रांनो आपण त्यांना अं, थोड्याफार सोयीस्कर किमतीमध्ये देत असतो.
ये अजमेरी बच्चा.
हा बघा अजमेरीमध्ये बच्चा बघा, बघा बच्चा एक नंबर मित्रांनो आहे, पण अजमेरीमध्ये हे बघा.
बरोबर. मित्रांनो, लॉट पाहून आज एकदम मन खुश झालेलं आहे, कारण की भरपूर माल आलेला आहे. अडीचशे बच्चे मी बोललो होतो की अडीचशे तीनशे बच्चे मित्रांनो येईल. आता जशी ऑर्डर होते तसं त्यांना बच्चे मी सांगितले होते, काय हरकत नाही. हे बघा, जर कोणालाही आता बघा हा गुजरीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तो गुजरीमध्ये बघायला भेटेल छोटामध्ये, तो अजमेरीमध्ये बघा, हा अजमेरीमध्ये पूर्ण एकदम पूर्ण चॉकलेटी, डार्क चॉकलेटी तुम्हाला बघायला भेटेल.
एक छोटी छोटी स्टेटर का ना
हां निकालो ना. आता बघा हे छोटे बच्चे बघा मित्रांनो, ही रेंज पण इथं, हा ही रेंज मित्रांनो साडेचार चार साडेचारची रेंज ही बारीकवाली. तर बरेच लोक काय करतात, आपण जी चार साडेचारची रेंज दाखवतोय ही रेंज ऐकून घेतात आणि मोठे बच्चे काढत असतात, पाच साडेपाचचे असे बच्चे काढतात आणि चार साडेचारने मागत असतात. तर मित्रांनो असं होणार नाही है ना, जे दाखवले तुम्हाला तो दाम सांगितलं जाईल. म्हणजे इथं आहे चार हजारचे बच्चे आहेत, साडेचारचे बी आहेत आणि पाच साडेपाच सहा साडेसहा सात साडेसात पर्यंत बच्चे आहेत. सिंगल घेतल्यावर नगची दाम वाढून जातो. आता बघा, आज सिंगल घेतला याला दाम वाढून जातो तुमचा वाला. बघा बच्चांची क्वालिटी बघा, बघा बोरीचा पाला, श्याम बोर आहे, मोठी बोर असते, तिच्या तिचा चारा खाता आहे, निम्माचा चारा खाता. आता बघा बच्चांची क्वालिटी बघा मित्रांनो, असे बच्चे घेऊन बोकड पालन करा, कमी पैशामध्ये बोकड पालन होईल तुमचा. जर तुमचा बजेट कमी असेल तर मित्रांनो हा वाढता पैसा आहे, शंभर टक्के वाढता पैसा आहे.
दो है शिरोही के बच्चे ही।
दोनों शिरोही के बच्चे एकदम मित्रांनो प्युअर आहे, ओरिजिनल आहे, डायरेक्ट बिलकुल क्रॉस नाही, ओरिजिनल मध्ये शिरोही आहे.
ये समझो चार चार महीने के बच्चे हैं कि चार से पाँच महीने के बच्चे हैं।
चार से पाच महीने के बच्चे हैं मित्रांनो, चार चार महीने के बच्चे.
हाँ, और सोलह किलो से अठारह किलो तक वेट आएगा इनका, सोलह किलो से अठारह किलो।
कितना आएगा? सोलह किलो से अठारह किलो तक का वजन आएगा मित्रांनो. चलो हे बघा, बघा बच्चे बघा मित्रांनो, क्वालिटी बघा बच्चांची, सुपर नंबर वन क्वालिटी आहे. हे माकाची नाही का?
छोड़ दो छोड़ दो.
हे बघा
सोलह से अठारह किलो तक वेट आएगा. हाँ, और ये रात के बच्चे तुमको सात से साढ़े सात की पट्टी में मिल जाएगी.
सात ते साडेसात की पट्टी मिल जाएगी. हे बघा मित्रांनो, सात साडेसात की पट्टी भेटेल. हे बघा क्वालिटी बघून राहील मित्रांनो. हे बघा, चलो
अरे यार अपनी अपनी जेब तो वो काम बता रहे
हे पण बघा मित्रांनो, बच्चे बघा केवढ्या क्वालिटीचं बच्चे हे पण.
ना डाले मर्दन तो
हे बघा, हे बघा गुजरीमध्ये बघा, बघा गुजरीचं बच्चं बघा, क्वालिटी मित्रांनो बच्च्यामध्ये एक नंबर क्वालिटी बच्च्यामध्ये.
गुजरी लाल नहीं मारता था.
मोजून अडीच महिन्याचं बच्चे, दोन अडीच महिन्याचं बच्चं फक्त, पण बच्चं बघा एक नंबर आहे.
हे पण बघा, गुजरीमध्ये कलर येतात, दोन चार कलर वेगवेगळ्या प्रकार येतो. हे बघा, किती मोठ्या प्रमाणात बच्चे आलेले आहेत, तुम्ही बघू शकतात. जर कोणालाही राजस्थानी बच्चे खरेदी करायचे असतील किंवा राजस्थानी बोकड पालनमध्ये काम करत असेल तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, आता संपर्क साधा, तुम्हाला हा माल घ्यायला भेटेल. तुम्ही बघू शकतात केवढ्या मोठ्या प्रमाणावरती माल आलेला आहे. मित्रांनो, लोकेशन धुळे, धुळ्यामध्ये तुम्हाला यायचं आहे. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे, जो संभाजीनगरपासून दीडशे किलोमीटर, नाशिकपासून दीडशे किलोमीटर, शिर्डीपासून एकशे तीस किलोमीटर. बाकी तुम्ही कुठून बोलताय तुम्ही फोनवर सांगा मला कुठून आहे, मग तुम्हाला तसं देखील सांगितलं जाईल. मित्रांनो, जळगावपासून शंभर किलोमीटर आहे, नंदुरबारपासून शंभर किलोमीटर आहे. ते बघा, ते बच्च्याची क्वालिटी बघा, बघा बच्चे केवढ्या क्वालिटी झाले बघा. गुजरीमध्ये बच्चे आहे मित्रांनो ते पण.
व्हिडिओ काढता ना तुला पण छोटे छोटे छोटा.
हो, हे बघा बघा मित्रांनो, आता बच्चे चरले थोडे. हा, तिकडे बच्चे चरले दिवसभरापासून, म्हणजे भुके असतात दोन दिवसापासून बच्चे चरल्यानंतर पाणी पाहिलं जातं. आता बघा इथं मित्रांनो तुम्ही बघू शकता, बघा कुठल्याही प्रकारे गुण नाही आहे किंवा काही नाही आहे, साधं पाणी एकदम नॅचरली साधं पाणी. बघा टपामध्ये आता बच्चे पिताय ना, इथं पण तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. असं नाही इथं राजस्थान सारखं नाही आहे की गुळाचं पाणी पाजून बच्चे फुगवले जातील असं. बच्चे एकदम नॉर्मली पद्धतीने सगळे लोक इथे घेणारे पण आले, तुम्ही बघू शकतात त्यांच्यासमोर कुठल्याही प्रकारचा मित्रांनो काळा बाजार नाही, काही नाही. बरेच लोक आता इथं आता पाण्या म्हणून आले होते की कसं काय आहे इथं काय नाही असं. तर मित्रांनो हे बघा, तुम्ही बघू शकता साधं पाणी पिताय बच्चे. हे बघा.
नहीं, सौ दो सौ जो देना वो.